नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली दिनांक 24. सांगलीकर हे शहराचे कान आणि डोळे आहेत. त्यांचे जीवनमान उंचावण्याकरिता त्यांना काय हवं काय नको यासाठी त्यांनी बोलायचं, आम्ही ऐकायचं आणि त्यांच्याकडून प्राप्त सूचना एकत्रित करून भविष्यातील चांगल्या सांगलीचा संकल्प करायचा. या हेतूने संवाद सांगलीसाठी हा उपक्रम हाती घेतला आहे, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलं. इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट्स असोसिएशनच्या सभागृहात आयोजित संवाद सांगलीसाठी या उपक्रमात नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. प्रारंभी दीपप्रज्वलन करण्यात आलं. असोसिएशनचे अध्यक्ष केदार टाकवेकर यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. त्यानंतर पृथ्वीराज यांनी संवाद सांगलीसाठी या उपक्रमाची भूमिका विशद केली. या बैठकीत DP. Taywade Patil, Ravindra Khilare, Jayraj Sagare, Pramod Parekh, K. K. Shah, Rajendra Jadhav, Tatya Khot, Suresh Keripale, D. B. Shinde, Shailesh Pawar, Sunil Mankapure, Sachin Waghmode, Dilip Patil यांनी विविध समस्या मांडल्या. दुपारी 4 वाजता सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या सभागृहात संवाद सांगलीसाठी या उपक्रमात बाळासाहेब कलशेट्टी, भारत बोथरा, सुरेंद्र बोळाज, महेश पाटील, जयंत सावंत, आशिष सावळे, विजय चव्हाण, लाले वकील, राजू सावळे यांनी ट्रक मालक आणि चालक यांच्या समस्या मांडल्या. संवाद सांगलीसाठी उपक्रमांतर्गत आज या ठिकाणी सांगलीला भेडसावणाऱ्या लाईट, पाणी, रस्ते, उद्याने, क्रीडांगण, वाहतूक नियंत्रण, पार्किंग, नाट्यगृह, प्रशासनावर अंकुश, घरपट्टी, गुन्हेगारी इत्यादी प्रश्नावर चर्चा झाली. नागरिकांनी मांडलेल्या समस्या आणि विकास योजनांच्या सूचनांचे एकत्रीकरण करून भविष्यातील चांगल्या सांगलीचा संकल्प साकारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलं. आभार रवींद्र खिलारे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक ND. Birnale यांनी केलं.